नमस्कार मंडळी, मी जितेंद्र फनाडे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण ब्लॉगिंगचा चॅनल बनवला हे खरं आहे, पण आपल्याकडे मेन सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपल्याकडे tripod नाही आहे आणि तोच tripod घेण्यासाठी आज आपण जातोय ठाण्याला. तर सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्यासोबत.
तर मंडळी, आपला प्रवास सुरू होतो आसनगावपासून ते ठाणे आणि आता मी जात आहे आसनगाव रेल्वे स्टेशनला, कारण मी रेल्वेने जाणार आहे आणि रेल्वे बस रेल्वेला जायला आसनगाव ते ठाणे हे अंतर एक तासाचं आहे. आता मी आसनगाव रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे.
मंडळी, स्टेशनला पोहोचलो हे खरं आहे, पण आता तीन दोनची ट्रेन आहे आणि आता दोन पस्तीसच झालेत, पण आता अर्धा तास थांबण्याशिवाय तर ऑप्शन नाही आहे. म्हणजे आम्हाला स्टेशनला आलो ना की आसनगावशी मुंबईला जायला एक तासाचा गॅप आहेच ट्रेनला, पण ठीक आहे, कंटिन्यू करा तुम्ही आणि चला माझ्यासोबत ठाण्याला.
तर मंडळी, फायनली अर्धा तास वाट बघितल्यानंतर आपली जी लोकल आहे ती आता आलेली आहे आणि मी आता ठाण्याला जायला निघतोय. तर ट्रेनचा सुखद असा प्रवास करत आणि खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर मस्त निसर्गरम्य वातावरण बनलं आहे आणि मी आता कल्याणला पोहोचतो आहे. तर म्हणजे ट्रेन आता कल्याणला आलेली आहे. आता मी कल्याणला आहे आणि कल्याणवरून I think अर्ध्या तासामध्ये मी ठाण्याला पोहोचेल. ठाण्याला पोहोचल्यानंतर तिथे जवळच ते शॉप आहे असं मित्राने सांगितलं आहे. तर चला तुम्ही.
मंडळी, ट्रेनचा प्रवास करून आता आपण फायनली ठाण्याला पोहोचलो आहे आणि आता ठाणे वेस्टला ते शॉप आहे जिथून आपल्याला tripod घ्यायचं आहे. त्या शॉपचं नाव आहे मँगो शॉप. तर चला सोबत.
तर मंडळी, ठाण्याला मी आता जस्ट पोहोचलो. ठाणा रेल्वे स्टेशनला मी आता आहे आणि आता मी जात आहे मँगो शॉप, जे की ठाणा वेस्टला मँगो शॉप आहे. एक्झॅक्ट टायटन शॉप, टायटनचे जे शोरूम आहे ना त्याच्या समोरच मँगो शॉप म्हणून आहे. तिथे आपल्याला सगळी इलेक्ट्रॉनिकची उपकरणं अवेलेबल होतात, म्हणजे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, tripod असेल, जे पण ॲसेसरीज आहेत ते सगळे आपल्याला तिथे अवेलेबल्स होतात. त्यामुळे जर कोणाला काही घ्यायचं असेल तर नक्की मँगो शॉपला व्हिजिट करा, ठाणा वेस्टलाच आहे ते. तर मंडळी, आता मी जात आहे मँगो शॉपकडे आणि फायनली मँगो शॉपचं दुकान मला भेटलं. तर आता मी tripod घेत आहे. तर आपल्याला कसं टू इन वनमध्ये tripod हवा आहे, ज्याचं सेल्फी स्टिक पण बनतं आणि स्टँड, जेणेकरून मला लाईव्ह स्ट्रीमिंग करताना किंवा व्हिडिओ करताना ते दोन्हीकडे उपयोगी पडणार आहे, म्हणून मी ते ते tripod घेतो आहे. तर आपल्याला त्यांनी बाराशे रुपयाला ते tripod दिलेलं आहे. अतिशय सुंदर असं tripod वाटलं मला. मी ऑनलाईनला पण बघितलेला, पण बोललो ऑनलाईनला आपल्याला हाईटचा प्रॉब्लेम पण येतो ना कधी कधी, त्यामुळं इथे लाईव्ह येऊन घेतलेलं बरं. तर खूप उं उंच पण होतो आणि एकदम मस्त वाटलं मला tripod. तर मी आता त्याच्याने एक शूट पण करणार आहे, जे की मी ब्लॉगमध्ये दाखवणार पण आहे.
तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा ट्रायपॉड आपण इथे मँगो शॉपमधून घेतलेला आहे आणि एकदम स्ट्रॉंग आहे आणि मस्त क्वालिटीमध्ये आपल्याला अवेलेबल झाला आहे तो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही दोन प्रकारचे यूज वापर करू शकता, म्हणजे सेल्फी स्टिक म्हणून पण याला वापरू शकता आणि समोर आपण ट्रायपॉड ठेवून स्टँड म्हणजे स्टँडचं पण काम हा करणार आहे. तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंग करायची असेल, मोठे व्हिडिओज बनवायचे असतील किंवा तुम्ही सेल्फीमध्ये ब्लॉगिंग पण करू शकता. अतिशय सुंदर असा ट्रायपॉड आहे आणि ब्लॉगरसाठी तर खूप छान आहे.
तर मंडळी बघू शकता आपण ट्रायपॉड घेऊन आता जस्ट ठाणा स्टेशनला पोहोचतो आहे आणि त्याच ट्रायपॉडमध्ये मी शूट घेतो आहे. आणि ट्रायपॉडची किंमत आपल्याला त्यांनी ट्रायपॉड बाराशे रुपयाला दिला. तर ठीक आहे, ऑनलाईनला पण याच प्राईजला आपल्याला अवेलेबल होता ट्रायपॉड. तर आता मी ठाण्याला स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता मी जातो आहे आसनगावला. तर
तर मंडळी आता दुपारी अडीच वाजल्यापासून तर मी काही खाल्लंच नव्हतं, फक्त ज्यूस पिलं होतं. तर आता मी थोडासा एक नाश्ता करतो, म्हणजे फ्रँकी वगैरे खातो आहे. मंडळी तुम्ही पाहू शकता ठाणा स्टेशनला लागूनच आपले कालपासून नवरात्र चालू झाले आणि दुर्गा मातेचं आगमन झालं आहे. तेच देवीचं दर्शन घेऊन आता मी माझ्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर आता तुम्ही बघू शकता स्टेशनला इतक्या प्रमाणात लोकांची गर्दी जमले. तर आता विचार येऊन पडला आहे की आता आपल्याला जागा भेटेल की नाही. आता पुढची ट्रेन आमचीच आहे आसनगाव. आता कल्याण ट्रेनलाच तुम्ही बघू शकता लोकांना अक्षरशः चढायला सुद्धा जागा मिळणार नाही आहे. तर बघा तुम्ही आता लोकल आलेले, ही कल्याण लोकल आहे, म्हणजे आमच्याकडेच जाणार आहे कल्याणला. कल्याणच्या पुढे आम्ही राहतो आसनगावला. पण कल्याण ट्रेनलासुद्धा लोकांना चढायला जागा नाही आहे. तर आसनगावचं कारण ते लांबचा पल्ला असतो आणि त्याच्यामुळे गर्दी इतकी असते ट्रेनला तर चढूनच देणार नाही आहेत. आणि बघू मला चढायला भेटतं आहे की नाही, कारण नाही चढायला भेटलं तर मला पुढच्या ट्रेनने जावं लागेल मग. तर मंडळी आसनगाव ट्रेन आलेली आहे आणि आत्ता इतकी गर्दी आहे आसनगाव ट्रेनला, तर मला माझ्या हातात फक्त मोबाईल आहे आणि नशीब मी मोबाईल हातात ठेवलेला, जर खिशामध्ये ठेवला असता पॅन्टच्या तर मला काढायला नसतं जमला, कारण फक्त वर हात केला तर वरच हात करून राहायला लागेल. इतका इतकी गर्दी आहे आणि म्हणजे श्वास घ्यायलासुद्धा जागा नसते, तुम्ही विचार पण नाही करू शकत. म्हणजे मी तुम्हाला आता व्लॉगमध्ये दाखवतोय बघा, कारण इतकी आता तुम्ही बघत पण असाल ही इतकी गर्दी जी आहे रोजची असते. संध्याकाळी पाच नंतर ते रात्री दहापर्यंत चालूच असते एवढी गर्दी. रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत गर्दी बोललं तरी कमीच आहे, कारण इतके प्रचंड गर्दी मुंबईकरांना सहन करावी लागते. आणि कोणाला जर आजारपण असेल तर अक्षरशः काही लोकांनी जीव गमावला या ट्रेनच्या गर्दीपायी, कारण प्रत्येकाला घरी जाण्याची ओढ तर शंभर टक्केच असते, परंतु इतकी गर्दी असते ना की जे लोकं दरवाजामध्ये समजा लटकून उभे राहतात ना, त्यांचा कधी कधी तोल पण जातो आणि चक्कर वगैरे आल्यावर ते पडतात. काहींनी जीव पण गमावला तरुण तरुण मुलांनीसुद्धा. तर मंडळी तुम्हाला असं वाटत असेल की मुंबईच्या लोकांचं जीवन खूप सुंदर आहे आणि मुंबई स्वप्नांची नगरी बोलली जाते, पण हे काही लोकांसाठीच आहे, म्हणजे सेलिब्रिटीज लोकांसाठीच असेल, सर्वसामान्य माणसांसाठी म्हणजे एकदम चुकीची गोष्ट आहे ती. कारण सर्वसामान्य माणूस जरी वरून चांगला दिसतोय पण त्याच्या आतमध्ये खूप प्रॉब्लेम्स दिसतात. कारण हे मुंबईला तुम्ही एकदा येऊन बघा आणि संध्याकाळीचा प्रवास करून बघा, फक्त तेवढाच एक एक ते दोनच दिवसाचा करून बघा, अक्षरशः तुम्हाला नाकेच नऊ होणार. तुम्ही बोला ही मुंबई नको, आम्ही आमच्या गावाला जाऊन राहतो, तिथे सुख वाटेल आम्हाला उलट.
तर तुम्ही बघितलंच असेल, आता काही लोकांना जागासुद्धा मिळालेली नाही आहे ट्रेनमध्ये बसण्यासाठी. मग आता पुढच्या ट्रेनच्या आशेवर ते लोकं थांबलेले आहेत, पण पुढच्या ट्रेनला पण त्यांना जागा मिळेल असं नाही आहे, कारण ठाण्याला चढायचं बोललं तर इतकं सोपी गोष्ट नाही राहिलेली. ऑलरेडी ट्रेन मुंबईवरून भरूनच आलेली असते आणि थोडीशी जागा असते, चार ते पाच दहा पंधरा जणांची फक्त, आणि त्यात पण कल्याण डोंबिवलीची लोकं जास्त बसलेले असतात. त्यामुळे कुठंतरी मला वाटतं याला जबाबदारच आपण आहोत, कारण आपण जर डिसिप्लिन नाही पाळले तर हे पुढे असंच वाढत राहणार आहे. बाहेरच्या देशांमध्ये आपण बघितलं तर कदाचित आपल्याला कुठेच असं असा मी जो आता ट्रेनचा दाखवला, लोकांना चढायला नाही भेटत आहे किंवा उतरणाऱ्याला उतरूनच दिले जात नाही जास्त, म्हणजे इतका इतका स्ट्रगल का दाखवतो आपण आपल्याला जीवन जगण्याची ही याला जीवन नाही बोलू शकत आपण, हे हॅरेसमेंट झालं. कारण ह्या अशा टाईपचं जीवन जगायचं असेल तर मग माणसाने शेती कर म्हणजे जो पण आपल्याला छंद आहे किंवा ज्याच्यात पण आपल्याला आवड आहे ते करून गावाला राहून पण सुखी राहू शकतो माणूस. कारण हे असं एक दिवसाचं नाही आहे, हे कंटिन्यू चालू राहणार आहे आणि त्यामुळेच कुठेतरी मला वाटतं आपले डिसिप्लिन पण चुकत आहेत. कारण बाहेरच्या देशांमध्ये बघा उतरणाऱ्याला वेगळी बाजू, चढणाऱ्याची बाजू वेगळी असते, पण आपल्या देशामध्ये असं नाही आहे. कारण उतरण स्टेशन आलं आहे ना तर सिस्टमॅटिक उतरू द्या समोरच्याला आणि मग तुम्ही चढा. हवं तर रेल्वे प्रशासनाला तसं त्याचं रूल चेंज करू द्या, जिथे अर्धा मिनटं गाडी थांबते तिथे त्यांना दीड मिनटं दोन मिनटं थांबू द्या. पण आपण आपले डिसिप्लिनच पाळत नाही आहेत, कारण उतरणाऱ्याला आपण उतरूनच देत नाहीत. तसंच आपला घोलका आतमध्ये ट्रेनमध्ये चढायला बघतो, असं कधीच नाही होऊ शकत. प्रत्येकाची एक वेळेची लिमिट असेल तरच या गोष्टी पॉसिबल होतील. तर मित्रांनो मी माझं मत मांडलं, तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की मला सांगा तुम्ही. तर मंडळी मी फायनली आता आसनगावला पोहोचलो आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण असा अशा टाईपचे व्हिडिओ सर्व माणसांपर्यंत जेव्हा पोहोचतील तेव्हा कुठेतरी आपण विचार करायला लागू की काहीतरी चुकतं आहे आपलं आणि आपल्याला पण जीवनाचा आनंद मिळावा याच हेतूने मी अशाच व्हिडिओ बनवत राहील. तर तुम्हाला माझ्या नवीन नवीन अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.